नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे मुंबईत महापौर ठाकरे गटाचा शिंदे गटाचा ठाकरे गटाला पाठिंबा, भाजपाला सर्वात मोठा धक्का. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे की मुंबईचा महापौर कोण होणार, ठाकरेंचा होणार की मुख्यमंत्री भाजपाचा होणार, याबाबत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. अशातच आता उद्धव ठाकरेचा म्हणजेच उद्धव ठाकरेची शिवसेना यांचाच महापौर होणार अशा चर्चा रंगत आहेत. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलेलं आहे, कारण भाजपाला बहुमत असून देखील भाजपाचा महापौर त्यांना बसवता येणार नाही, कारण मुख्यमंत्री शिंदे यांनी आपले नगरसेवक आणि भाजपाला पाठिंबा दर्शवलेला नाही. त्यामुळे भाजपा मोठ्या कोंडीत सापडलेली आहे. त्यामुळे एका वेळेस शिवसेनेचाच महापौर बसणार असे होऊ शकते, कारण मुख्यमंत्री शिंदे हे उद्धव ठाकरेंना पाठिंबा देणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जर मुख्यमंत्री शिंदे यांनी पाठिंबा दिला तर मुंबईत महापौर हा उद्धव ठाकरेचाच असेल. त्यामुळे आता मुंबईत महापौर उद्धव ठाकरेंचाच बसेल, तर मुंबईत ठाकरेंचाच महापौर, मुंबई महापालिकेत महायुतीचा महापौर होणार असे बोलले जात आहे. परंतु यात एक ट्विस्ट आला आहे. येत्या बावीस जानेवारीला महापौर आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. या सोडतीनुसार महापौर पद जर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव जाहीर झालं तर ठाकरेंना लॉटरी लागू शकते, कारण निवडणुकीपूर्वी नगरसेवकांसाठी जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये दोन जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. या जागा ठाकरे गटाने जिंकल्या आहेत. त्यामुळे मुंबईत ठाकरे गटाचाच महापौर बसणार हे निश्चित झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे गटाचा म्हणजे शिवसेनेचाच महापौर मुंबईत बसायला हवा आहे का? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.